उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खोपटा गावातील नवसाला पावणारा गौरा उत्सवाला सुरुवात. मागील त्र्याऐंशी वर्षांची सलग पाच दिवस उत्सव साजरा करण्याची परंपरा जपणाऱ्या शिवकृपा मंडळाच्या शिवकृपा गौरा उत्सवाला बुधवार दिनांक अकरा सप्टेंबरपासून प्रारंभ झाला आहे. उरण तालुक्यातील खोपटा येथील शिवकृपा गौरा उत्सवाच्या पाच दिवस सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन, महिला पुरुषांचे पारंपरिक नृत्य, आरोग्य शिबिर, विविध क्षेत्रातील मान्यवरांचे स्वागत तसेच विसर्जनाला बाळ्या नाच यासारखं मनोरंजनाच्या विविध कार्यक्रमांची रेलचेल असते. शुक्रवारी दिनांक तेरा सप्टेंबरला शिवकृपा गौरा मंडळाच्या वतीने आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला दोनशेहून अधिक ग्रामीण भागातील अबालवृद्धांनी विशेष मेहनत करून महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदविला होता. उरण तालुक्यातील खोपटे पाटीलपाडा येथील ग्रामस्थांच्या सहकार्याने एकोणीसशे एक्केचाळीस साली शिवकृपा गौरा मंडळाची स्थापना केली. पूर्वी एका जुन्या घरात या शिवकृपा गौऱ्याची स्थापना केली जात होती. कालांतराने त्या घरमालकाने हे घर या शिवकृपा गौरा मंडळासाठी दिले. त्यानंतर त्याच ठिकाणी ग्रामस्थांच्या सहकार्याने शिवमंदिर उभारण्यात आले. तेव्हापासून या मंदिरात शिवकृपा गौऱ्याची प्रतिष्ठापना केली जात आहे. दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने हा सण गावकरी साजरा करत असून शिवकृपा गौरा मंडळाच्या वतीने विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबविले जात आहेत. यावर्षी मंडळाच्या वतीने शुक्रवारी दिनांक तेरा September R Jhunjhunwala Shankara eye hospital यांच्या विद्यमाने मोफत डोळ्यांची तपासणी व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खोपटा गावातील व परिसरातील अबालवृद्ध, विशेष करून महिलांनी शिबिरात सहभाग घेऊन आपल्या डोक्याची व आरोग्याची तपासणी करून घेतली. यावर्षी शिवकृपा गौरा मंडळाचे त्र्याऐंशीवे वर्ष असून मंडळाच्या माध्यमातून अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांचे गुणगौरव, चित्रकला स्पर्धेचे आयोजन तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असे सामाजिक उपक्रम राबवले जात असल्याची माहिती मंडळाचे सेक्रेटरी ॲडव्होकेट सत्यवान भगत यांनी दिली. आपला महाराष्ट्र चोवीससाठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.